तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, या ठिकाणी DMERची या ठिकाणी मेरिट लिस्ट आऊट झालेली आहे. तर या ठिकाणी 17 पोस्टसाठी ज्या तुमची भरती घेण्यात आलेली आहे, त्यापैकी बघा 14 पदांसाठी जे आहे ते या ठिकाणी मेरिट लिस्ट आऊट झालेले आहे. ते तुम्ही या ठिकाणी DMERच्या या ठिकाणी mededu.in ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व मेरिट लिस्ट डाउनलोड करू शकता. सध्या बघा या ठिकाणी ट्रॅफिक वाढल्यामुळे वेबसाईटवरची जी ट्रॅफिक आहे ती अचानक वाढल्यामुळे वेबसाईट चालत नाही आहे, त्यामुळे तुम्ही मेरिट लिस्ट डाउनलोड करू शकत नाही आहे. आणि बघा या ठिकाणी फार्मसिस्ट, समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या 3 पोस्टच्या मेरिट लिस्ट अजून आल्या नाही. तर त्या काय आल्या नाही आणि कधी येईल याबद्दल देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये माहीत करून घेणार आहोत. तर चला बघूया याची माहिती काय आहे आणि याची अजून मेरिट लिस्ट का रिलीज करण्यात आलेल्या नाही आहे. तर बघा ही सूचना जी रिलीज करण्यात आलेली आहे या ठिकाणी, तर बघा या ठिकाणी www.med.edu.in ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे DMERची, यावर जाऊन तुम्हाला सर्व मेरिट लिस्ट बघायला मिळणार आहे. बघा 17 संवर्गातील पदांपैकी 14 संवर्गातील पदांची गुणवत्ता यादी जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे आणि जी बाकीची 3 पदे आहेत ते आहे समाजसेवा अधीक्षक, औषध निर्माता आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची लिस्ट जी आहे ती अजूनपर्यंत प्रसिद्ध करण्यात नाही आली. तर बघा हे जे तिन्ही पद होते हे जे आहे या ठिकाणी खूप साऱ्या शिफ्टमध्ये झालेले पदे होते, त्यामुळे या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेमुळे या ठिकाणी थोडा विलंब होत आहे आणि याची गुणवत्ता यादी जी आहे त्या आता संध्याकाळपर्यंत अपलोड होणार आहे किंवा उद्या सकाळपर्यंत याच्या मेरिट लिस्ट अपलोड होऊन जातील आणि जशा अपलोड होऊन जातील सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर याची अपडेट देण्यात येईल. आता हळूहळू आपण या सर्व पदांसाठी मेरिट लिस्ट जशी साईट चालू होईल ते मेरिट लिस्ट डाउनलोड करून आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल सर्व या ठिकाणी आपलं जे Spardha Pariksha Margadarshak आहे ते या ठिकाणी सबस्क्राईब आणि जॉईन करून ठेवायचं आहे, त्यावर तुम्हाला सर्व मेरिट लिस्ट मिळणार आहे. तर लवकरच ही वेबसाईट आता चालू होणार आहे. तर बघा या ठिकाणी हे 3 पदांसाठी लवकरच मेरिट लिस्ट येणार आहे. तर बघा ज्यांनी ज्यांनी बघितलेले आहे त्यांनी आपापले मार्क्स सांगा, किती मार्क्स आहे. तर पुढील अपडेट लवकरच बघूया, तोपर्यंत या ठिकाणी धन्यवाद.